महामार्गाच्या संदर्भामध्ये खूप अनेक वादप्रवाद होत आहेत. एक तर आपल्या जिल्ह्यामध्ये ऑलरेडी बॉम्बे गोवा रस्ता झालेला आहे, सागरी महामार्ग आहे, ग्रीनफील्ड महामार्ग सुद्धा होऊ घातलेला आहे आणि त्यामध्ये मग पुन्हा शक्तिपीठ महामार्गाचे जे काही प्रयोजन केलं जातं
मी आताच मला तो विषय कळला, बाहेर बरेच लोक आले ज्यांची जमीन जाते ती. मी तुम्हाला सांगेन पुढच्या वेळेला, म्हणजे आता दोन दिवसांनीच येतो एक तारीखला, तर मी त्यावेळेला कलेक्टरला बसून आमच्या लोकांच्या जमिनीत जात असेल तर आम्हाला रस्त्याचा फायदा आहे का याचा विचार करूनच परवानगी देऊ. मी सांगितलं नाही, आम्हाला गरज नाही, तुम्ही उद्ध्वस्त करा, ऍडजस्टमेंट करत असाल जाईल ठीक आहे, एखादा रस्ता व्हावा चांगली गोष्ट आहे, पण नाही लोकांचे संसार उद्ध्वस्त करून नाही.
हे पण
अजून रेल्वेचे पैसे मिळाले नाही.
नुसतं रस्ता हे म्हणजे संसार उद्ध्वस्त नाही, ज्या मार्गावरून ते येणार आहे तो सगळा आपला जो आहे तो टायगर कॉरिडॉर आहे किंवा जैवविविधतेने नटलेला असा भाग आहे, तो जर नष्ट होणार असेल तर आपण जे काही प्रयोजन.
मी तुम्हाला सांगतो, मी जाणून घेईन रूट अधिकाऱ्यांची बैठक कलेक्टर घेणार आणि मला जर ते असं तुम्ही म्हणता दिसलं तर मी सांगेन आम्हाला नको.